दाखवा, खेळ दाखवा जरा. लालू धुमाल जरा या कुस्ती मैदानात या. लालू धुमाल कुठे असतील त्यांनी कुस्ती मैदानात यायचं आहे. मामा यांनी सुद्धा लगेचच यायचं आहे मैदानामध्ये.
तू बोल, तू बोल.
पण यांचं हे बघा, आखाड्याचे पंच आहेत योगेश अधिकारी, दिनेश शेलके आणि शरद सीताराम सिंगोले या तिघांनी पंच म्हणून इथे आखाड्याचे बघायचं आहे कामकाज. इतरांनी कोणी कुस्तीमध्ये हस्तक्षेप करणार नाही कोणी, याची सर्वांनी नोंद
आहे ना. तू प्रायव्हेट लागेल.
त्याला याप त्याला याप दे, जाऊ दे सर, बरोबर ना.